नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार 12 सप्टेंबर 2025. तर आपण आलो आहे मित्रांनो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मुरा म्हशींचा बाजार म्हणजे घोडेगाव म्हैस बाजार. तर मित्रांनो, घोडेगाव म्हैस बाजारामध्ये जर तुम्हाला टॉपच्या मुरा जातीच्या म्हशी खरेदी करायची असेल, ते पण मित्रांनो 15-20 लिटर दुधाच्या, तर आपले शुभम शेठ यांच्याशी संपर्क साधून आताच क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा. तर मित्रांनो, हा बाजार शुक्रवारी भरतो सकाळी 8 वाजेपासून, तर हा बाजार 3-4 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो आपले महाराष्ट्र, गुजरात, MP, Hyderabad, Telangana असे बरेच राज्यातून शेतकरी बांधव आपले शुभम शेठ यांच्याकडे म्हशी खरेदीसाठी येतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला बाजारामध्ये येता आलं नाही तर आडे दिवस जर आले तर ते त्यांच्या गोट्यामधून तुम्हाला टॉपच्या म्हशी खरेदी करून देतील. तर किमती म्हटल्या गेल्या मित्रांनो, किमती जशी म्हैस तशी किंमत असते. तुम्हाला जर लागण घ्यायची असेल किंवा तुम्हाला जनलेली घ्यायची असेल ते पण भेटेल. चेक करून देऊ. अंगाची साड्याची बोली असली मित्रांनो, कोणत्याही शेतकरी बांधवांना कशाचा प्रॉब्लेम येणार नाही. पाहू शकता आपण या ठिकाणी तुम्हाला 3-4 महिन्याच्या लागण पण भेटेल आणि चालू जनलेल्या पण भेटेल. मित्रांनो, बाजार कसा भरलेला पाहू शकता तुम्ही. बाजार एक नंबर आहे मित्रांनो आणि म्हशींच्या किमती पण चांगल्या आहेत आणि शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये तुम्हाला या बाजारामध्ये म्हशी भेटेल. तर आपले शुभम शेठ यांचा व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्यांच्या नावावर भरपूर शेतकरी बांधव आडे दिवस पण त्यांच्या गोट्यामध्ये पण येतात घेण्यासाठी आणि बाजाराच्या दिवशी पण येतात. पाहू शकता पण बाजार कसा भरलेला आहे आणि बाजारामध्ये टॉपच्या म्हशी आहेत मित्रांनो, एक नंबर म्हशी आहेत. 20-15 लिटरच्या तुम्हाला चांगल्या पहिल्या दुसऱ्या जाप्याच्या टॉपच्या म्हशी खरेदी करून देतील. बाजारामध्ये तुम्हाला जी म्हैस आवडेल त्यांच्या दावणीला नाही आवडेल तुम्हाला दुसऱ्या दावणीला पण आवडेल तिथून पण खरेदी करून देतील आणि गोट्यामध्ये पण तुम्हाला खात्रीशीर म्हशी खरेदी करून देतील. शेतकरी बांधवांनो, म्हशींची क्वालिटी नंबर 1 असणार आहे. शेतकरी बांधवांना कशाचा अडचण येणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. बाजार एक नंबर भरलेला आहे आणि बाजार कसा भरलेला आहे तो पूर्ण पहा तुम्ही आता.